मला प्रचंड आवडतात लहान मुलं, पण ती हँडल करायला कठीण असतात, त्यामुळे उत्सुकता आहे बघायचं आता काय होतंय ते. आता त्यांच्यासमोर काय काय माझी हुशारी मला वापरावी लागणार आहे आणि काय काय टॅक्टिक्स वापरायला लागणार आहेत ते बघायचं आता. संगीत दरबार भरणार आहे, त्यामुळे त्या संगीत दरबारात मला असं जे काही एक्सपेरिमेंट करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करत राहणार आहे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची संस्कृती, अस्मिता लोकांपर्यंत पोहोचवावी हा ते प्रयत्न करतायत, ह्याचा अर्थातच मला खूप आनंद आहे आणि आता ह्या परिवारात मीही जोडली जाणार आहे, त्यामुळे मला खूप अभिमानही आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मजागल अंकिता लोखंडे. मी होणार सुपरस्टार छोटे उस्तादच्या सेटवर आहे आणि वैदेही माझ्यासोबत आहे, जी फार सुंदर दिसते. वैदेही, कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी खूप मस्त. आणि पुन्हा एकदा अँकर वैदेही आम्हाला पाहायला मिळणार आहे आणि ह्यावेळेस काय नवीन तयारी केली?
खरं तर तयारीपेक्षा दडपण जास्ती आहे, कारण तू म्हणालीस तसं मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद ह्याचं दुसरं पर्व आहे, त्यामुळे हे जे एक एक उस्ताद येणार आहेत मंचावर त्यांच्याबरोबर काय काय गंमत होणार आहे, मजा होणार आहे, ह्याची खरं तर मला उत्सुकताही आहे आणि थोडंसं दडपण आहे, कारण त्या वयोगटातली मुलं कशी असतात हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि मला प्रचंड आवडतात लहान मुलं, पण ती हँडल करायला कठीण असतात, त्यामुळे उत्सुकता आहे बघायचं आता काय होतंय ते.
पण वैदेही, कसं असतं माहितीये, म्हणजे माझा हा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, लहान मुलं जेव्हा इनोसंट असतात ना तेव्हा ती इनोसंट वाटतात. एक काहीतरी पॉइंट बोलतात तर ते असं होतं ना, अरे यार यांना गप्प बसवा. हे अँकर म्हणून कसं टॅकल करतेस?
आता तेच पाहायचंय, माझी खऱ्या अर्थाने परीक्षा आहे, कारण मी म्हटलं तसं लहान मुलं मला प्रचंड आवडतात, परंतु आत्ताची पिढी एवढी हुशार आहे आणि त्यांना एवढं एक्सपोजर आहे की ते आपल्याला असं गप्प करतात.
एक्झॅक्टली.
त्यामुळे आता त्यांच्यासमोर काय काय माझी हुशारी मला वापरावी लागणार आहे आणि काय काय टॅक्टिक्स वापरायला लागणार आहेत ते बघायचं आता.
पण अँकरिंग तर दरवेळेला उत्तम असतंच, ह्या वेळेला कॉस्ट्युमवर काय अजून मेहनत घेणार आहेस किंवा अजून किती छान छान आम्हाला कॉस्ट्युम बघायला मिळणार आहेत?
हे बघ, असे काही कार्यक्रम आले की मला एक ऑपॉर्च्युनिटी असते वेगवेगळे वेगवेगळे आउटफिट्स ट्राय करायचे.
एक्झॅक्टली. हो हो हो.
अर्थातच ह्या सीझनची एक थीम आहे, हा संगीत दरबार भरणार आहे, त्यामुळे त्या संगीत दरबारात मला असं जे काही एक्सपेरिमेंट करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करत राहणार आहे.
खूप मस्त आहे. मला फार अभिमानाने सांगावं असं वाटतं, स्टार प्रवाहावर हा जो कार्यक्रम सुरू होणार आहे त्याच्यात मराठीच गाणी यूज होणार आहेत आणि त्याचा सार्थ अभिमान आहे सगळ्यांनाच, कारण का आपण नेहमीच बोलतो की मराठी गाण्यांवर डान्स करा, मराठीच गाणी गा, पण ह्यावेळेस आपण हे ऍक्च्युली करतोय की आम्ही फक्त मराठी गाणी वाजवतोय, तर त्याचा किती अभिमान आहे?
मला खूप आनंद आणि अभिमान आहे या गोष्टीचा. मुळात स्टार प्रवाहाने आत्तापर्यंत हे पहिल्यापासून पाळलंय की त्यांचे कुठलेही कार्यक्रम असोत, मग तो अवॉर्ड फंक्शन असू दे किंवा त्यांचा जल्लोष ज्युनियर्सचा असू देत किंवा आता छोटे उस्ताद असू देत, त्यांनी खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची संस्कृती, अस्मिता लोकांपर्यंत पोहोचवावी हा ते प्रयत्न करतायत, ह्याचा अर्थातच मला खूप आनंद आहे आणि आता ह्या परिवारात मीही जोडली जाणार आहे, त्यामुळे मला खूप अभिमानही आहे आणि मी म्हटलं तसं मी खूप उत्सुक आहे या परिवाराचा एक भाग होण्यासाठी.
अगदी. हा पुढचा प्रश्न आहे, हे मला माहिती आहे की वैदेही नाही करणार आहे, पण तरीही चान्स घेणं हे रिपोर्टरचं काम आहे. वैदेही, आपण वैदेही, गाण्यांचा कार्यक्रम आहे की नाही?
हो.
जरा दोन ओळी हो.
हे खूप स्मार्ट सीडिंग इन होतं खरं तर. मी म्हटलं तसं माझ्या टॅलेंट्सचं प्रदर्शन असं मी फार नाही करत सोशल मीडियावर वगैरे.
हा, एक्झॅक्टली. नाही करत. एक्सक्लुझिव्हली ऑन ITSMAJJA.
<laughs> सोशल मीडियावर वगैरे तशी कमीच अशी ॲक्टिव्ह असते मी.
मीच हो. हा.
पण मी काही वर्षांपूर्वी थोडंसं गाणं शिकले आणि मला गाण्याची प्रचंड आवड आहे, संगीताची प्रचंड आवड आहे. मी कथ्थक डान्सर आहे मुळात, हे सगळ्यांना माहितीच आहे. आणि त्या काळात मला थोडंसं आमच्या गुरूंनी शिकायला लावलं होतं आणि तेव्हा मी शिकू शकले, तो थोडा वेळ देऊ शकले. आता अर्थातच रियाजाला आणि ह्याला वेळ मिळत नाही, परंतु गाणं आवडतं, त्यामुळे मी एक छोटासा प्रयत्न करणार आहे.
येस.
काही जर चुकलं माकलं तर मला माफ करा. मी गायिका नव्हे.
आम्हाला काही येत
आणि
आम्हाला काही येत नसतं त्याच्यातलं.
<laughs>
सो तू काही गायलीस तरी आम्ही तुझ्याकडेच बघत राहू.
काय बरं गायचं, काहीतरी एखादं आत्ताचं गाणं.
मधुमास,
एवढं नाही ग गाता येणार, डायरेक्ट श्रेया घोषालचं गाणं देशील का तसं?
चंद्रा.
मला पाठ नाही आहेत खरं तरी गाणी.
अच्छा.
थांब एक मिनिट. काय आत्ताच्या किंवा थोडं जुनं आहे पण असं कंटेम्पररी मराठी काही गाणं.
हो.
काकळेनाच्या दोन ओळी आठवतात मला त्या गाण्यात. तर जरा काकळेना कोण त्या क्षणी हरवते मन कसे, उमलती कशा धुंद भावना अल्लद वाटे कसे, बंध जुळती हे प्रीतीचे, हे जन्मांतरीचे. सॉरी सॉरी, मधले शब्द नाही आठवत आहेत मला.
पण I am really sorry, मला तुझं हे टॅलेंट खरंच माहिती नव्हतं. म्हणजे फार, आणि तू गायला पाहिजे. तू एव्हरी सॅटर्डे, म्हणजे संडे सॅटर्डे सुरेल, काय सुरेल संडे विथ <laughs> ना, असं होऊ शकतं
मी तुला म्हटलं तसं मी सोशल मीडियावर फार ऍक्टिव्ह नाही, पण आता मला संधी मिळतीये.
ते.
स्टार प्रवाह मला मंच देत आहे, मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्व दुसरे, तर मी प्रयत्न करणार हळूहळू थोडासा माझा टॅलेंट दाखवायचा.
अगदीच. आणि हे तू केलंच पाहिजेस आणि फार सुंदर गातेस तू खरंच. आणि आम्ही खरंच आतुर आहोत तुला पुन्हा एकदा या सेटवर बघण्यासाठी.
Thank you,
मज्जा कर आणि खूप छान कॉन्फिडन्सली कर. Thank you so much and all the very best.
thank you so much, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.